आपल्यासोबत आहेत मुलुंड विधानसभा एकशे पंचावन्न या मतदारसंघातील अपक्ष उमेदवार श्री केशव मधुकर जोशी.
जोशी.
नमस्कार, डिजिटल मुंबई वार्ता चॅनलतर्फे केशव भाऊ आपलं हार्दिक स्वागत आहे. आपण आज इतक्या वर्ष समाजकार्य करत आहात. आज किन्नरांसाठी आपला समाजकार्यामध्ये खूप मोलाचा वाटा आहे, तर आपल्याला असं का वाटलं की आपण निवडणूक लढवावी?
सर्वप्रथम मी माझी ओळख देतो. मी एकशे पंचावन्न मुलुंड विधानसभा मतदारसंघ अपक्ष उमेदवार केशव मधुकर जोशी. माझी निशाणी ही शाईपेनाची निब सात किरणांसोबत आहे. आज मुलुंडमध्ये सर्वप्रथम ज्या समस्या आहेत त्याच मी तुमच्या पुढ्यात मांडतो की आज मुलुंडमध्ये पाच लाखाची वस्ती असून सुद्धा मॉर्च्युरी म्हणजे शवागार हे कुठेही उपलब्ध नाही आहे. आमच्याकडे एम टी अग्रवाल हॉस्पिटल होतं तेव्हा उपलब्धता होती, मात्र त्याचं नूतनीकरण होत असल्यामुळे शवागार आता इथे नाही आहे. ती सर्वप्रथम लोकांची, जनतेची गरज आहे. त्याचप्रमाणे दुसरा प्रश्न असा होता की महापालिकेच्या ज्या शाळा आहेत त्या एक दोन माळ्याच्या होत्या, ज्या आज पाच पाच माळ्याच्या झालेल्या आहेत. मात्र आम्ही त्या शाळा चालवण्याकरता असमर्थ आहोत, कारण आमची विद्यार्थी जेवढी आहेत हे त्या शाळेत जात नाहीत असं त्यांचं मत आहे. मात्र जर उत्तम शिक्षण आणि चांगल्या पद्धतीत सर्व सुखसुविधा त्यांना उपलब्ध करून दिल्या आणि त्याचसोबत आज पालकांना जे प्रायव्हेट शाळेमध्ये तीस चाळीस हजार रुपये फीस भरावी लागते, ही जर महापालिकेने चांगलं शिक्षण, चांगले शिक्षक दिले तर खरोखरच या महापालिकेच्या शाळा पुन्हा एकदा भरलेल्या दिसतील. तिसरा प्रश्न असा होता की मुलुंड पूर्व येथील जकात नाक्यावर एक दोनशे बेडचं हॉस्पिटल निर्मिती नियोजन झालेलं होतं. जर ते आपण कॅन्सर पीडित, डायलिसिस पेशंट आणि केमोथेरपी या हिशोबाने जर चालू करण्यात आलं तर लोकांना जे इथून टाटा हॉस्पिटलपर्यंत जावं लागतं तो खर्च वाचेल आणि त्याचबरोबर ठाणा, मुलुंड, ऐरोली, भांडूप, कांजूर, विक्रोळी, पवई या सर्व जनतेला या हॉस्पिटलचा लाभ मिळू शकतो. त्याचबरोबर आज आपण एक बघतो की डायबिटीस म्हणजे मधुमेह रुग्ण यांना वयोमर्यादाच नाही आहे. मात्र आज आपण शाळेच्या ठिकाणी बघा किंवा मार्केटच्या ठिकाणी बघा, या डायबिटीस म्हणजे मधुमेह रुग्णांना वारंवार लघवी करण्याकरिता जावं लागतं, मात्र कुठेही त्या जागेवरती शौचालयाची निर्मिती नाही आहे. कमीत कमी महापालिकेने या जागेवरती ई टॉयलेट कॅबिन उभाराव्यात, जेणेकरून आज शाळेमध्ये येणारे पालक आहेत, महिला वर्ग आहे, वृद्ध आहेत, त्याचबरोबर आपल्या तरुण मुली आहेत, यांची सुखसुविधा मिळावी, त्यांना या सर्व गोष्टी उपलब्ध करून द्यावा, हेच ध्येय आहे आमचं. बाकी काही समस्या असतील तर जनतेने आमच्यासमोर आणाव्यात, त्याचं निवारण कसं करता येईल याकरता आम्ही पुढाकार घेऊच. मात्र एखादा चांगला उमेदवार जो कामं करतोय, जो काम करत आहे, जो लोकांचा विचार करतो, असाच उमेदवार आपण निवडावा. त्यात जर आपल्या नजरेत मी असेल तर जरूर या अपक्ष उमेदवाराची ताकद आपण वाढवावी.
किन्नर भगिनी, आपण त्यांचा परिचय जाणून घेऊ. ताई, आपलं नाव काय?
भगवान समाज गोरला.
ताई, आपण एक किन्नर पंथीय आहात. आज या किन्नर पंथीयांसाठी या मुलुंडमध्ये आतापर्यंत निवडून आलेल्यापैकी कोणी कोणी आपल्यासाठी काय काय कामं केली?
जेवढे आमच्याकडे जोशी साहेबांनी जादा काम केलेलं आहे आमच्याकडे. जोशी साहेबांची आमची जशी ओळख झाली, त्यांनी आम्हाला केलं, आम्हाला किन्नर समाजांना भरपूर साथ दिली. म्हणजे का जिथे जिथे आम्हाला म्हणजे पेन्शन नव्हती, जर कोणाचं I D card नव्हतं, कोणाचं रेशन कार्ड नव्हतं, कोणाचं पॅन कार्ड, कोणाचं आधार कार्ड नव्हतं, त्यांनी ते बिचाऱ्यांनी काढून दिले, दादांनी केलेलं आहे.
तुम्हाला असं वाटतं का की केशव भाऊ यांना अपक्ष उमेदवार म्हणून ते या निवडणुकीच्या रणांगणात उतरले आहेत, तर त्यांना जर तुम्ही निवडून दिलं तर ते तुमची कामं आणि तुमच्या समस्या आहेत त्यांचा जातीने लक्ष देतील?
आतापर्यंत त्याचं देतच आलेत लक्ष, आमच्यासाठी सगळे का सुविधा करतच आलेत. जर त्यांच्या मनामध्ये जर का कंट्रोल जर का असतील हे व्यवस्थित, म्हणजे पाहिजेच आपल्याला मुंबई भारतामध्ये असा एक माणूस की चला गोरगरिबांसाठी लढत असं, त्याचा जो तो आपले खिसे भरणार असा माणूस तर नाही ना, पण चांगला माणूस तर आहे. आपल्या गोरगरिबांसाठी तर लढतोय ना, गोरगरिबांसाठी. आज किन्नर लोकांना कोणाला कचऱ्याच्या ते कामाला, कोणाला काय काय कुठे कुठे काय काय केलं त्यांनी बिचारे, नाही असं नाही, म्हणून त्यांचे नाव तरी काढतात ना किन्नर. आमचे जोशी साहेब दादा चांगले आहेत. मग तसे तुम्ही ना, तुम्ही आमदार खासदार असून काय केलं आमच्यासाठी? फक्त वोटिंगला आमचे नाव पुढे घेता तुम्ही लोक. त्यांनी तर आमचा आधार कार्ड, ज्यांचे आधार कार्ड नव्हते त्यांना आधार कार्ड, ज्यांना पॅन कार्ड नव्हतं त्यांना पॅन कार्ड, ज्यांना वोटिंग कार्ड नव्हतं त्यांना वोटिंग, त्यांना रेशन, त्यांना दाखले बी दिले यांचे आपले संरक्षणाचे. आता तुम्ही लोकांनी काय दिले? तुमच्याकडे गेले तर उद्या या, परवा दिवशी या, हेच करून सांगितलं, पण त्यांनी तर लोकांचे करून दिले. एवढे किन्नर समाजाचे तर गेले तर त्यांच्या ह्यांच्या ऑफिसमध्ये फोटो, एवढे किन्नर लोकांना सगळ्यांना आज पंधराशे रुपये पेन्शन बी चालू केले. आज आमच्यामध्ये किन्नर लोकांमध्ये जे एकदम वयस्कर आहेत त्यांना बी त्यांनी सुविधा केलेली आहे. मग आता आणखी जर तुम्हाला चांगलाच उमेदवार तर तुम्ही निवडून द्या त्यांना.
करणारा आणि
गरिबासाठी बी आहेत असे, हे नाही आहेत की पैशासाठी नाही आहेत, ते बी गरिबासाठीच आहेत, ते स्वतःच करून हे करतात. आम्हाला जेव्हा अर्ध्याला फोन केला की या आमचं असं आहे तिकडे तसं, आम्ही जातो ना, भेटतो, आम्हाला रेशन बी दिले नाही, नाही असं नाही आहे. पण आज नगर एवढं लॉकडाऊन मध्ये कोणी तुम्ही सेवा नाही केली, पण केशवदाने आत्ता तर किन्नर लोकांना रेशन तरी दिले, पाच पाच किलो काय बी एक एक किलो तर देतात ना. तुम्ही काय दिले नगरसेवक आमदार खासदार असून लोकांनी?